हाय मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? मी आज बनवणार आहे अप्पे. या तुम्हाला दाखवते काय काय लागते. एक वाटी भरून घेतलाय मी पोहा, एक वाटी भरून घेतले रवा आणि दोन ग्लास घेतले तांदूळ. ते मी भिजत घालून घेतले दोन तास. आता त्याला बारीक करून घेऊ मिक्सरला लावून. चला आधी या आता तुम्हाला मी दाखवते. एक वाटी भरून पोहा घेतलेला, एक वाटी भरून रवा घेतलेला आणि दोन ग्लास तांदूळ घेतलेले. ते मी मिक्सरला बारीक करून घेतलेत. या तुम्हाला दाखवते. हे बघा, असं मी बारीक करून घेतलं आणि मोठ्या टोपामध्ये त्याला मी ठेवलंय, कारण तो आपल्याला आठ घंट्यासाठी ठेवायचा आहे, म्हणून मी मोठ्या टोपामध्ये ठेवलाय. ते कसं वर येईल ना पीठ, त्याच्यासाठी मी मोठ्या टोपामध्ये ठेवलंय. आता याला आपण असाच झाकून ठेवू आणि आठ घंट्याच्या नंतर पुन्हा भेटू. हे बघा, आपले आता आठ तास झाले. आठ तासानंतर हे बघा, आपला एवढा पीठ वर आलाय. आता त्याला आपण अप्पे बनवण्यासाठी सुरुवात करू. आणि अप्पेची चटणी बनवण्यासाठी आपल्याला लागतील अर्धा किलो टमाटर, तीन मिरची आणि तेल आणि मीठ. आणि ते टमाटर पहिले शिजवून घ्यायचे आणि हा इनो आहे ना, तो आपण याच्यामध्ये यूज करणार आहे. तर चला पहिले आपण अप्पे बनवायला स्टार्ट करू. तसंच आपण चटणी पण बनवायला स्टार्ट करू. मी टमाटर घेतल्यात असे उभे कापून, ते पण आपल्याला बॉईल करून घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये आपण टाकू तीन मिरची आणि थोडासा मीठ टाकायचा आणि ते पूर्ण शिजवून घ्यायचं. त्याच्यानंतर आपण चटणी बनवू. चला आपण पहिले टमाटर बॉईल करून घेऊ चटणी बनवण्यासाठी. तसंच आपण शिजत ठेवू, तिथपर्यंत आपण अप्पे बनवायला स्टार्ट करू. चला आपण आता गॅस चालू करू आणि अप्पे बनवायला स्टार्ट करू. ह्याच्यामध्ये तुम्ही भाज्या पण टाकू शकाल, पण मी भाज्या नाही टाकत, असं साधंच बनवणार आहे. आपला तवा गरम झालाय, आता त्याला आपण तेल लावू. तर त्याच्यामध्ये अप्पे बनवायला स्टार्ट करू. पहिला साईडला टाकायचे, मध्ये नाही टाकायचे, कारण मधीतले लवकर करपतात.
आता त्याला झाकून ठेवू दोन मिनिटासाठी, दोन मिनिट झाकून ठेवू. चला आपण तीन मिनिटानंतर बघूया आपण रेडी झाल्यात आपले. ते आता पलटी करून घेऊ सुरीने. हे बघा असे निघतात. असे पहिले कडेने या करायचे, सोडायचे, त्याच्यानंतर पलटी मारायचे. हे बघा असं पूर्ण पलटी करून घ्यायचे आणि फक्त आता दोन सेकंडसाठी झाकून ठेवा. झालेत आपले दोन सेकंड. आता ते आपले अप्पे रेडी आहेत. त्याला आता आपण काढून घेऊया पूर्ण. असे पूर्ण घेतले ना, असे पलटी मारले तरी चालते, अख्खे निघतात ते. आता जसे आपण हे केले ना तसंच आता हे पण पूर्ण करून घेऊ, त्याच्यानंतर भेटू. बघा आपले टमाटर पण आता शिजल्यात. आता त्याला पूर्ण थंड करून घेऊ आणि मिक्सरला वाटून घेऊ. आणि मिक्सरला वाटून झाल्याच्या नंतर आपण भेटूया. हे बघा आपले अप्पे झालेत पूर्ण बनवून. हे बघा असे होतात. हे बघा एकदम जालीदार झाल्यात मस्त. आता आपले अप्पे झाले, आता आपण चटणी बनवायला स्टार्ट करू. चला आपण आता गॅस पेटवून चटणी बनवायला स्टार्ट करू. कढई ठेवू, त्याच्यामध्ये तेल टाकू, जास्त नाही टाकायचं, थोडंसं टाकायचं. थोडं तेल गरम होऊ दे. त्याच्यानंतर एक चमच टाकू हिंग. हिंग थोडी तडतड होऊ दे. आता आपला हिंग झालाय, त्याच्यामध्ये राई टाकू आणि लगेचच कढीपत्ता टाकू. त्याच्यामध्ये बाकी काय नाही टाकायचं. आपले पेस्टमध्ये मिरची टाकले म्हणून ही त्याच्यानंतर पेस्ट टाकून द्यायची त्याच्यात.
आणि चवीनुसार मीठ टाकायचं, कारण आपण पहिला पण टाकला होता. तर आता थोडासा टाकू. आता त्याला उकाला येते तिथपर्यंत वाट बघू. ही बघा आपली चटणी आता झाली तयार. तुम्हाला कशी पाहिजे तशी तुम्ही बनवू शकता. जाड पाहिजे असली तर थोडी करायची, आटवायची, आणि पातळ पाहिजे असली तर अशी ठेवायची. मी नाही जाड केली नाही पातळ केली, अशी बनवले. आता आपली चटणी रेडी आहे. आता आपण आपली डिश बनवूया. चला तर मग आपली डिश रेडी आहे. आणि हे बघा पूर्ण जालीदार झाल्यात. आज मी टेस्ट करून दाखवणार आहे आपली आप्याची टेस्ट कशी आहे ती. चला तर मग मी टेस्ट करते. आप्पे तर मस्त झाल्यात आणि चटणी पण एक नंबर झाले, मस्त. तसेच माझी पण तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण अशीच करून बघा. मी एकदम साध्यामध्ये बनवले. तुम्ही याच्यामध्ये आपल्याला जसं आवडीनुसार भाजी लागेल तशी आपण टाकू शकतो, पण मी साधीच बनवले. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करायला विसरू नका. Bye bye.